की कांद्याचे भाव काय सुरू आहे, सोयाबीनचे भाव काय सुरू आहे, या संदर्भात महत्त्वाच्या माहितींसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला सर्व पिकांचे भाव माहीत पडतील आणि शेतकऱ्यांना खूप मोठा सहयोग आपल्या चॅनलच्या माध्यमातून होणार आहे. तर आपण बघत आहोत marathinews36.com याच्यावरून आपण सोयाबीनचे भाव बघत आहोत. ठीक आहे, तर आपण बघूया, खूप महत्त्वाची माहिती आहे विद्यार्थी मित्रांनो. बघा, आज सोयाबीन बाजारभावात चांगलीच वाढ झालेली आहे. तर आपण कोणत्या जिल्ह्यात किती भाव आहे ते आपण बघणार आहोत. ठीक आहे, ठीक आहे. हे बघा बातमी बघा, हे बघा 17 जूनची बातमी आहे. ठीक आहे, तर आपण बघणार आहोत सोयाबीन, महाराष्ट्रातील सोयाबीन मार्केट बघणार आहोत. ठीक आहे, ते बघा आज आपण सर्व जिल्ह्यामध्ये जे सोयाबीनचे बाजारभाव आहेत याची संपूर्ण माहिती बघणार आहोत. ठीक आहे शेतकरी मित्रांनो, लासलगाव विंचूर येथील बाजार समितीत आज 342 क्विंटल सोयाबीनची आवक झालेली आहे आणि या बाजार समितीला सोयाबीन किमान 3000 रुपये बाजारभाव मिळाला आहे आणि कमाल बाजारभाव 4450 रुपये आहे आणि सर्वसाधारण बाजारभाव हा 4400 रुपये आहे या मार्केटमध्ये ठिकाणी. ठीक आहे, ते या ठिकाणी आपण बघू शकतो. मी तुम्हाला तक्ता दाखवणार आहे की कुठं काय भाव आहे. ठीक आहे, तर तुम्ही काय करा माहिती आहे, मी तुम्हाला तर सांगणार आहे, परंतु तुमचं काही लक्षात राहणार नाही. तर तुम्ही याचा एक स्क्रीनशॉट असते मोबाईलने, तुम्ही मोबाईलने याचा स्क्रीनशॉट काढून घ्या, जेणेकरून तुम्हाला काही अडचण येणार नाही. हे बघा, या ठिकाणी बाजार समितीची नावं दिलेली आहे पहिल्या तक्त्यामध्ये, दुसऱ्या तक्त्यात जात आहे, क्विंटल दिलेला आहे प्रतिमान, नंतर आवक दाखवलेली आहे, नंतर कमी दर आहे, इकडे जास्त दर आहे. ठीक आहे, तर तुम्ही कमी दर आणि जास्त दर आणि सर्वसाधारण दर हे आपण हेच बघूया. ठीक आहे, तुम्ही थोडासा किती आकार लहान करतो जेणेकरून तुम्हाला दिसेल. हे बघा, 17 तारखेचे भाव सांगत आहे, बरोबर, जास्त दूर नाही, म्हणजे आज जरी 18 असली, 19 असली, 21, 22, 25 आज जरी असली. छत्रपती संभाजीनगरला बघा, हे बघा कमीत कमी दर आहे इथं 442 व जास्तीत जास्त दर आहे 4800. ठीक आहे, 4200 आहे, 4800 आहे. ठीक आहे, सर्वसाधारण 44500 आहे. ठीक आहे, नंतर पाचोऱ्याला बघा, पाचोऱ्याला 4200 कमीत कमी आहे, 4270 आणि जास्तीत जास्त 4310 आहे. ठीक आहे, आणि सर्वसाधारण 4280, म्हणजे कमी जास्त करून तुमचा जो भाव येईल तो सर्वसाधारण होऊन जाईल. नंतर सिल्लोडला बघा, हे बघा तुमचं जर याच्यात गाव वगैरे येतं की तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या. सिल्लोडला बघा कमीत कमी 4400 आहे, जास्तीत जास्त 4500 आहे व सर्वसाधारण सुद्धा 4500 आहे या ठिकाणी. नंतर कारंजाला बघा, कारंजाला कमीत कमी बघा या ठिकाणी बघा कारंजाला कमीत कमी 4140 आहे, जास्तीत जास्त 4500 आहे व सर्वसाधारण 4300 आहे. नंतर बघा रिसोडला बघा, रिसोडला कमीत कमी 42 आहे, जास्तीत जास्त 4400 आहे व सर्वसाधारण 4300 आहे. नंतर तुळजापूरला बघा 4300 सुद्धा आणि 4375 या ठिकाणी कमीत कमी आहे.
4375 आहे, सर्वसाधारण 4375, म्हणजे सारखं एकच भाव आहे तुळजापूरला तर. नंतर बघा राहता या ठिकाणी बघा कमीत कमी आहे, जास्तीत जास्त 4321 आहे व कमीत कमी 4300, सर्वसाधारण 4311 आहे. अमरावतीला बघा कमीत कमी 4200 आहे, जास्तीत जास्त 4300 आहे, 4392 आहे. नागपूरला बघा, नागपूरला कमीत कमी 4100 आहे, जास्तीत जास्त 4400 आहे व सर्वसाधारण 4300 आहे. ठीक आहे. भाव आता अमळनेरला भाव बघूया आपण. अमळनेरला कमी 4300 आहे, जास्तीत जास्त 4300 आहे व सर्वसाधारण सुद्धा 4300 आहे, म्हणजे एकच भाव आहे आपल्याला अमळनेरला बघायला मिळतो. नंतर हिंगोली, तुमचं जर गाव येत असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट करून, ठीक आहे. आता कोपरगावचं बघूया. कोपरगावला बघा कमीत कमी 4200, जास्तीत जास्त 4300 आहे व सर्वसाधारण सुद्धा 4330 आहे. मेकारला सुद्धा बघू शकता तुम्ही कमीत कमी 40 आहे, जास्तीत जास्त 4400 आहे व सर्वसाधारण 4300 आहे. चोपडाला बघू शकता, चोपडाला पण कमीत कमी 40 आहे, जास्तीत जास्त 43 आहे, 4300 आहे व सर्वसाधारण 4301 आहे. जालनाला बघू शकता तुम्ही, जालनाला कमीत कमी 4100 आहे, जास्तीत जास्त 4600 आहे व सर्वसाधारण 4350 आहे. अकोल्याला बघा कमीत कमी 4000 आहे, 4000 आहे, जास्तीत जास्त 4400 आहे व सर्वसाधारण 4290 आहे. यवतमाळला बघा कमीत कमी 4100 आहे, जास्तीत जास्त 4400 आहे, सर्वसाधारण 4200 आहे. चिखलीला बघा जास्तीत जास्त कमीत कमी 4100 आहे, जास्तीत जास्त 4400 आहे, सर्वसाधारण 4262 आहे. हिंगणघाटला बघा कमीत कमी 2700 आहे व जास्तीत जास्त 4500 आहे, म्हणजे खूपच फरक दिसतो आपल्याला हिंगणघाटमध्ये, कांदा खराब झालेला असेल तिथे पावसामुळे. ठीक आहे. नंतर सर्वसाधारण 67 रुपये. वाशिमला बघा पिवळा कांदा या ठिकाणी कमीत कमी 4200, जास्तीत जास्त 4700 आहे व सर्वसाधारण 4500 आहे. वाशिम अनसिंगला बघा कमीत कमी 4100 आहे, जास्तीत जास्त 4300 आहे व सर्वसाधारण 4200 आहे. भोकरला बघा कमीत कमी 4100, जास्तीत जास्त 4200, सर्वसाधारण सुद्धा 4200. हिंगोली खानेगाव नकार बघा कमीत कमी 4200 आहे, जास्तीत जास्त 4300 आहे व सर्वसाधारण 4200. अंजनगाव सुर्जीला बघा कमीत कमी 4000, जास्तीत जास्त 42,000, 4200 व सर्वसाधारण 4100. मलकापूरला बघा कमीत कमी 3700 आहे, जास्तीत जास्त 4300 आहे व सर्वसाधारण 4250 आहे. वाणीला बघा पिवळा कांदा या ठिकाणी. शेतकरी मित्रांनो, अजूनसुद्धा आपल्या चॅनलला कमेंट केली नसेल, लाईक केलं नसेल ते शेअर करा व तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर तुम्ही नक्कीच कमेंट करा व तुम्हाला हा व्हिडिओ बघून कसं वाटलं ते कळवा व तुमच्या मित्रांनासुद्धा, शेतकरी मित्रांनासुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. नंतर वाणीला बघा 4000 आहे व सर्वसाधारण 4400 आहे व सर्वसाधारण 4200 आहे व जास्तीत जास्त 4400 आहे. देवराईला बघा कमीत कमी 4290 आहे, जास्तीत जास्त 4290 आहे, सर्वसाधारणसुद्धा 4290 आहे, एकच भाव आहे. ठीक आहे. म्हणजे तुळजापूर, गेवराई या ठिकाणी अमळनेर झालं, एकच भाव आहे. ठीक आहे. देऊळगाव राजा बघा या ठिकाणी सुद्धा एकच भाव आहे 4300. लोणारला बघा, कमीत कमी 4100, जास्तीत जास्त 4300 आहे व सर्वसाधारण सुद्धा 4200 आहे. वरोरा शिगावला बघा, कमीत कमी 3900 आहे, जास्तीत जास्त 4300 आहे व सर्वसाधारण 4100 आहे. नंतर नांदगावला बघा, नांदगाव कुठे गेलो, नांदगावला बघा कमीत कमी 4300, जास्तीत जास्त 4300 व सर्वसाधारण सुद्धा 4300 या दरामध्ये त्याचा भाव आहे. तासगावला बघा 4800 कमीत कमी, जास्तीत जास्त म्हणजे सर्वात जास्त भाव तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतो तासगावला. ठीक आहे, कमीत कमी 4850, जास्तीत जास्त 4950 व सर्वसाधारण 4990. सर्वात चांगला भाव या ठिकाणी तासगावला आहे. आंबेजोगाईला बघा, कमीत कमी 4200, जास्तीत जास्त 4400, सर्वसाधारण सुद्धा 4400. चाकूरला बघा कमीत कमी 4300, जास्तीत जास्त 4400 व सर्वसाधारण 4300. बघा औरादशाही या ठिकाणी 4400 कमीत कमी, जास्तीत जास्त 4400 व सर्वसाधारण सुद्धा 4456. ठीक आहे, तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या. नंतर मुखेड, पूर्णा, नांदुरा. चला आपण मुखेडला बघूया. कमीत कमी 4500 आहे, जास्तीत जास्त सुद्धा 4500, एकच भाव आहे या ठिकाणी मुखेडला. पूर्णाला बघूया. पूर्णाला कमीत कमी 4200, जास्तीत जास्त 4300 व सर्वसाधारण सुद्धा 4300. नांदुराला बघा कमीत कमी 4050, सर्वसाधारण सुद्धा 4300 आहे व सर्वसाधारण सुद्धा 4300 आहे. ठीक आहे. बुलढाण्याला बघा पिवळा कांदा कमीत कमी 4000 आहे, जास्तीत जास्त 4300 आहे व सर्वसाधारण 4150 आहे. चांगला भाव आहे या ठिकाणी. नेर परसोपंत बघा, राजुरा बघा, काटोल बघा. नेर परसोपंतला बघा या ठिकाणी, नेर परसोपंतला कमीत कमी 3000 आहे, जास्तीत जास्त 4395 आहे व सर्वसाधारण 4199 आहे. ठीक आहे. नंतर राजुराला बघा, राजुराला बघा कमीत कमी 4180 आहे व जास्तीत जास्त 4180 आहे, म्हणजे एकच भाव राजुराला सर्वच. आता काटोल अष्टमी बघा, काटोलला 4150 आहे, जास्तीत जास्त 4350 आहे, सर्वसाधारण 4250. अष्टी वर्धाला बघा म्हणजे कमीत कमी 4000, जास्त 43 व सर्वसाधारण 42, एकच भाव. आष्टी कारंजाला बघा कमीत कमी 4000, जास्तीत जास्त 4300 व सर्वसाधारण 4200. अशा प्रकारे आपण सर्व जिल्ह्यांचे, सर्व गावाचे जे कांद्याच्या आणि सोयाबीनच्या जे महत्त्वाचे भाव आहेत, ठीक आहे.
बघा, आपण बघत आहोत, हे आपण सोयाबीनचा व्हिडिओ बघितला आहे, ठीक आहे. शेतमाल सोयाबीनचा बघत आहे, ठीक आहे. हे जात बघत आहे, ठीक आहे. जात हे बघा, लोथल लोकल जात, पांढरा पांढरं सोयाबीन, पिवळं सोयाबीन. तर सर चुकून माझ्यामुळे जर कांदा बोलला गेला असेल तर मला क्षमा करा. आपण सोयाबीनचा भाव बघत होतो, ठीक आहे. माझ्याकडून चुकून कांदा बोलला गेला असेल तर मला क्षमा करा. ते हे सर्व सोयाबीनचे कुठं काय भाव आहे हे आपण बघितलेलं आहे शेतकरी मित्रांनो, ठीक आहे. तर आपण सोयाबीनचे भाव बघितलेले आहे. तर तुम्ही एक काम करा, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा शेतकरी मित्रांनो. एवढं बोलून आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.